कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
माझ्या पक्षाच्या बाबतीत आठवले साहेबांनी चक्क सांगून टाकलेलं आहे की राणे साहेबांना आपल्यातून असणारं घवघवीत यश, घवघवीत मत आपण दिलं पाहिजे, असं मला खुद्द आठवले साहेबांनी मेसेज दिलेला आहे. बाकी कोण असतील तर त्यांना सांगा, समजावून सांगा. प्रगती बघा, आज मोदी साहेबांच्या कारकिर्दीत झालेली प्रगती ही डोळ्यासमोर ठेवा. विरोधक काय सांगतात त्याच्याकडं लक्ष देऊ नका. विरोधकांनी फक्त एकच मुद्दा प्रकर्षानं आपल्यात वाद निर्माण व्हावा असा एक केलेला आहे, त्या मुद्दा मला एक दोन मिनटं बोलायचं आहे. मोदी साहेब पुन्हा जर निवडून आले तर घटना बदलतील, हा किती जहरी लागणारा मुद्दा आहे. घटना कशा बदलतील? अहो दोन वेळा आता मोदी साहेब काय आज इलेक्शन लढवले नाही, ते दहा वर्ष भारताचे पंतप्रधान म्हणून काम करतायत. दहा वर्षात त्यांनी कधी असा विचार केला नाही आणि ह्यांना आत्ताच का हा विचार आला? तर हा विचार विरोधकांचा विचार आहे. विरोधकांना वाटतंय की असं काय तर, कारण मोदी साहेबांचं कार्य मी आता राणे साहेबांनी सांगितलेलं ऐकलं, खूपच काम केलेलं आहे. आपल्याला काही गोष्टी कळत नसतात आणि ते इतकं काम केलेलं आहे आणि असं काम करणारा माणूस देशाच्या विरोधात कसं जाय? घटना बदलणं मुळात त्यांनीच घटनेनं पंतप्रधान झाले, आमदार खासदार निवडून दिले, हे सगळं घटनेच्या माध्यमातून दिलं. मग आता बदलणार म्हणजे काय करणार आहे? तर काही बदलू बदलणार वगैरे काय नाही, फक्त लोकांच्या मध्ये विरोधकांच्या जवळ कोणताही मुद्दा नाही आणि तो मुद्दा नसल्यामुळं काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून मोदी साहेब असं काहीतरी करतील असं त्यांनी भासवले.
राणे साहेबांकडे गेलो, त्यांना फक्त कळलं की हा कोकणातला आहे. साहेबांनी मला आतमध्ये घेतलं आणि तिथे तहसीलदारांना फोन करून असं सांगितलं की माझ्या कोकणातला मा माणूस आहे, तिथं त्या साईडला जर हात लावलात तर माझ्याशी गाठ आहे. त्या एका शब्दामुळे माझी साईड वाचली होती आणि त्यावेळेला मला विचारलं नाही तू कोणत्या पक्षाचं काम करतोस. परंतु असे अनुभव खूप प्रत्येकाकडे प्रत्येका जण जणांकडे आहेत. आपल्याला राणेसाहेब आणि कोकणचा विकास हे समीकरण आहे, कारण कोकण कोकण जेव्हा विकासाचं काम करतो त्या विकासाच्या कामामध्ये राणेसाहेबांचा हात असतो या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आपल्याला एक दिलाने एक मुखाने आपल्याला साहेबांची निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि साहेबांना निवडून आणायचं आहे, हे आपला सगळ्यांचं स्वप्न आहे. त्यासाठी आपण एकमुखाने काम करूया असं आपलं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरातील संपूर्ण प्रभागामध्ये दुपारी साडेतीन वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत सर्व पाच तीन तीन चार चार प्रभागाच्या सभा याचा आम्ही नियोजित केलेलं आहे. ह्या मिटिंगनंतर त्याचा आम्ही इथं मिटिंगमध्ये आम्ही सगळ्यांना सांगू. अधिक काय बोलणार, आपला सगळ्यांचा प्रचार अतिशय चांगल्या प्रकारे चांगला आहे. महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपण सर्वांनी मिळून मताधिक्य घेऊ. एकूण तीस ते तेहतीस हजार मतदान शहरामध्ये होईल. तेथील निश्चित वीस बावीस ते चोवीस हजारपर्यंत मतदान आपण येऊन घेऊ, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.